छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गंगापूर वैजापूर मतदारसंघातील शिंगी येथे एकनाथराव जाधव यांचा भारतीय जनता पार्टी जनसंवाद दौरा शिंगी येथे आला असता दुर्गामाता महिला मंडळ महिलांनी त्यांचं औक्षण करून स्वागत केले. दरम्यान गावातील लोकांना सतवणाऱ्या अडीअडचणी जाणून घेत त्या सोडवण्याचं आश्वासन दिले. तसेच केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्या योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचल्या की नाही याचा आढावा घेत काय अडचणी आल्या त्यावर विविध विषयांवर संवाद साधलाय. ग्रामीण भागातील भेटीदरम्यान विधानसभेच्या अनुषंगानं देखील सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. गंगापूर वैजापूर मतदारसंघातील आमदार त्यांच्यावर टीका करताना येताना खड्डे की खड्ड्यात रस्ते आणि नांदूर मध्यमेश्वर कालवा आवर्तन सोडताना समांतर पाणी सुटत नाही यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. पक्षानं जर विश्वास दाखवला तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाऊ असं देखील ते म्हणाले. सध्या शेतीची लगबग सुरू असून देखील शेतकरी, नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने पाहावयास मिळाल्या. यावेळी जिल्हा परिषद सदस्य मधुकरभाऊ वालतुरे, अनिल शिंदे, शिवाजी साळुंके, वसंत पवार, नामदेव निकम, सचिन तांबे, प्रकाश तुपे, भारतीय जनता पार्टी वैजापूर विधानसभा अध्यक्ष संजय पाटील शिखे, बूथ प्रमुख हरिभाऊ कारभार, येदोडू पाटील कारभार, बाबूलाल शेख, बाबा पटेल, मुसा पटेल, नईम पटेल, सागर नावंदर, भास्कर तिखे, राजू तिखे, अण्णासाहेब कारभार, हरिभाऊ चौधरी, हरिभाऊ तिखे, म्हसू जिंजोर्डे, नंदू कारभार, राजेंद्र जाधव, नारायण तिखे, बाळू जाधव, निर्मलाबाई कारभार, ताराबाई तिखे, गयाबाई, मंजुषा चौधरी, यशोदा कासार, लताबाई तिखे, लताबाई पवार, विठाबाई, हिराबाई घोडके, अलकाताई तिखे, मंगलबाई जाधव, मुक्ताबाई गायकवाड, हिराबाई जाधव, बिस्मिल्ला शहा आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर.